नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात? माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे आपली गुलाबजाम. चला तर मग पाहूया. ही 2.5 वाटी साखर आहे, हा खवा आहे आणि हे गुलाबजामचं पीठ आहे. ठीक आहे, इकडं मी पाण्यात टाकायसाठी केशर आणि वेलची आणि हे पाणी. ठीक आहे, हे मी पाक बनवणार आहे. तर सगळ्यात आधी मी पाणी ओतते पातेल्यात. ठीक आहे, अजून थोडं पाणी वतणार आहे बरं का मी. तर हे बघा, अजून मी थोडंसं वतते, एक अर्ध्या ग्लासाला थोडंसं जास्त. आता हे छान पाणी गरम होईल तोपर्यंत मी याच्यात साखर टाकून घेते. पाक का करायचा आधी सांगू का? का तर पाक छान म्हणजे तयार होतो जोपर्यंत आपले गुलाबजामचं पीठ मळून होते तोपर्यंत पाक छान व्यवस्थित होऊन जातो. त्याच्यासाठी पाक करून घ्यायचा. याला 2 मिनटं मी चांगला असा हलवून घेणार आहे. ठीक आहे, हे बघा खूप छान होतात आणि खवा टाकलं ना अजिबात चिरत नाही, काही नाही, खूप छान होतात खव्याने. आणि हे आपलं पीठ. ठीक आहे, आता हे मी जरा असंच 2 मिनटं हलवून घेते. ठीक आहे, बाकी तुम्ही करता की नाही गुलाबजाम नक्की सांगा. माझ्या मुलींना फार आवडतात गुलाबजाम, त्याच्यामुळे मला आज हीच रेसिपी करावी गुलाबजामची. साधी आणि सोपी, जास्त काहीच नाही टाकायचं. बघा किती साहित्य पण कमी आहे. ठीक आहे, आता मी हे घेते, ताट एक घेते. आता बघा मी इकडे एक ताट घेतले. ठीक आहे, आणि आता काय करायचं, हे पीठ जे आहे ना हे आपलं, हे मी डायरेक्ट ओतणार आहे. ठीक आहे, आणि मस्त आहेत बघा, एकदम मऊसूत आहे पीठ. आता काय करायचं, या पिठात हा जो आपला खवा आहे ना हा खिसून टाकायचा, खिसून. ठीक आहे, डायरेक्ट नाही मळायचा, डायरेक्ट मळलं ना गुठळ्या होतात. आणि आता पाक पण आपला कसा होत आलाय. अजून लवकर पाक का करायचं का तर पाक थंड होतो, त्यासाठी मी लवकर करायला घेतलंय. ठीक आहे, आता मी आधी खवा खिसून घेते. ठीक आहे, तर हे बघा मी आता छान हे पीठ मळून घेते आणि दूध पण टाकायचं बरं का, मी विसरूनच गेले दूध, त्याच्यामुळे दूध पण टाकायचं. आता हे काय करायचं, आधी चांगलं जेवढं त्याच्यात पीठ मळता येईल ना खव्यामध्ये तेवढं मळून घ्यायचं. ठीक आहे, आणि मगच हे करायचं. ठीक आहे, तर मी आता हे मळून घेते, मग तुम्हाला हे बघा इकडं आपल्याला बघा कसं आले, पाकाला उकळी आलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये आपलं जे दोन्ही हे टाकणार आहे, का तर छान कलर येतो केशरने, त्यासाठी केशर टाकले. आता गॅस जरा कमी करायचा. ठीक आहे. हे बघा किती छान दिसतंय पाणी, नाही का. आता मी छानपैकी पीठ मळून घेते. आता हे जेवढा खवा पाहिजे ते बरोबर असं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यात दूध पण ॲड करावं लागणार आहे आपल्याला, त्याच्यामुळे मी दूध पण ॲड करणार आहे. तर हे बघा आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता मी याचे छोटे छोटे गोळे करून दाखवते तुम्हाला. ठीक आहे. तर हे बघा आपले गोळे तयार झालेले आहेत. इकडे पाक पण छान होत आलेला आहे. ठीक आहे. आता मी तळून दाखवते तुम्हाला आपले गुलाबजाम. आता हे बघा मी तेल ठेवलेलं आहे तापायसाठी, अजून थोडं तापलेलं नाही आहे. आणि हे आपले गुलाबजाम बघा गोळे कसे केलेत, एकसारखे केलेत मी. एकसारखे केले ना म्हणजे छान दिसतात दिसायलाही. आणि खव्याचे तर खूपच सुंदर लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा एकदा. आणि कुठेही गोळा बघा असं चिरत नाहीये, नाही का, मस्त होतो एकदम गोल. आता मी तेलामध्ये टाकते. तेल पण जास्त गरम नाही करायचं. हे बघा आपले गुलाबजाम छान आता मी कमी गॅसवर भाजून घेते. असे नुसते हलवायचे, नाही हलवले तर ते एकमेकांना चिकटतात, त्याच्यामुळे हलवून हलवून घ्यायचे. खूप सुंदर लागतात हे गुलाबजाम. हो, तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा कसे फुलतात आणि एकसारखे दिसतात. खूपच छान झालेत, वाव मस्त. हे बघा आपले गुलाबजाम कसे दिसतात, एकदम मस्त फ्राय झालेत. एकदम कमी गॅसवर भाजायचं तरच ते छान होतात. तुम्हीही नक्की ट्राय करा. हे बघा मी अजून थोडे टाकले, इकडे आपले तयार झालेले आहेत. आता पाकात नंतर टाकणार, पाक थोडा थंड झाल्यानंतर. ठीक आहे.
हे बघा.
हे बघा मित्रमैत्रिणींनो, आपली रेसिपी तयार झालेली आहे. कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका. धन्यवाद.